तर मित्रांनो, झुडिओच्या इथं आलेले आहे. आणि वरती बघितलं ना तर पूर्ण जेंट्ससाठी आहे बघा. भारी भारी कपडा आहे, कपडा काय क्वालिटीवाला आहे. एकशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव. कधीतरी यायचं असेल तुम्हाला झुडिओमध्ये तर नक्की व्हिजिट करा, म्हणजे आहे चीप प्राईस आहे. नमस्कार मित्रांनो, मी राहुल म्हात्रे आणि पुन्हा एकदा आपल्या आर आर म्हात्रे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि आणि आज चाललो आहे ते म्हणजे दोन दिवसानंतर आम्ही जाणार आहोत ते म्हणजे पंढरपूर श्री विठ्ठलाचं दर्शनासाठी. तर त्याचसाठी थोडीफार खरेदी करायची आहे कपड्यांची, पण जास्त काही खरेदी नाही, नॉर्मल वन डे स्टे आहे, तर नॉर्मल खरेदी करायची. माझ्यासोबत अक्षय शिर्के आहे, ऑफिसमधील माझा मित्र आहे, तर त्यालाच घेऊन आज चाललेलो आहे. पहिल्यांदा ब्लॉगमध्ये येते, खूप इंटरेस्टिंग त्याला वाटणार आहे ब्लॉग, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आज काय खरेदी करतोय. आणि म्हणजे ॲक्च्युअलमध्ये आज आम्ही चाललो ते म्हणजे कुठे,
Zudio,
Zudio. हा झुडिओला चाललो आहे. झुडिओमध्ये कशी प्राईस आहे, बेलापूरचंच Zudio आहे, जवळच आहे, इथून वॉकिंग पाच ते दहा मिनटं आहेत.
बेलापूरचा Zudio.
तर लिफ्ट आमची येते, ए वाली लिफ्ट येते, एमधून आता आम्ही जाणार डायरेक्ट झुडिओला, तर जाऊया. तर मित्रांनो, इकडे बघा आता बाहेर आलेलो आणि इथे समोर दिसते हा डिकॅथलॉन आहे. मोस्ट ऑफ जर बघितलं तर कॅथलॉनमधूनच आम्ही घेतो. ए, तुम्ही शिर्के कधी कॅथलॉनमधून घेतलेलेस काय?
डिकॅथलॉन मधून घेतलेले शूज घेतले, बॅग घेतले.
घेतलेलेस ना? पण कसं आहे कम्पॅरिझन काय सांगशील Zudio आणि महाग आहे ना?
क्वालिटी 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 हा महाग आहे पण एक क्वालिटी आहे त्याच्यामध्ये.
क्वालिटी आहे नक्कीच. कॅथलॉनमध्ये बघितलं तर तुम्हाला पैसा थोडा जास्त आहे, पण क्वालिटी पण भारी आहे. आणि आता झुडिओला जाऊया, Zudio थोडा स्वस्त आहे, बघूया जाऊ. हा बघा नवी मुंबईचा एरिया. ही बिल्डिंग माहिती आहे का तुला शिर्के? इथं शाहरुख खानचा एक गाणे होता, त्याची शूटिंग झालेली आहे इथे, तो स्टार्टिंगला होती तेव्हा. हा या बिल्डिंग. तर मित्रांनो, तुम्हाला झुडिओचा एक्झॅक्ट लँडमार्क दाखवतो बघा. इकडे C B D six one four महानगरपालिका आहे ना, त्या दिशेने जाणारा हा पाम बीचवाला रोड आहे. कोणालाही पाम बीच रोड विचारलात ना तर हा तो रोड आहे, तुम्हाला लगेच सांगते. आणि तिथेच सेक्टर पंधरा मधला महानगरपालिकेची बिल्डिंग आहे.
सेक्टर पंधरा बेलापूरचा.
तर मित्रांनो बघा क्रोमा, इथून पण तुम्हाला काय घ्यायचं असेल ना, हा मोबाईल जर बघितलात तर मी इथूनच घेतलेला आहे क्रोमामधून अक्षय. हा बघा क्रोमा, हे बऱ्यापैकी स्वस्त तुम्हाला वस्तू भेटतात. आणि त्याच्या बाजूलाच इकडे भारी भारी शॉप आहेत बघा, शूजचा शॉप आहे मोची. हा बघा मोची, इथे महानगरपालिका आपल्याला दिसते, मुंबई महानगरपालिका नवी मुंबई. आणि तिकडे सनसेट होतोय या बघा. हा इथून जर पुढे बघितलं तर वाशी, ठाणे, सायन या दिशेने जाणारा रस्ता आहे. आणि हा आता आलाय आपला इकडे Zudio. मोस्ट ऑफ पब्लिक इथूनच खरेदी करते, गरीब असो वा श्रीमंत, Zudio.
झुडिओ. तर मित्रांनो झुडिओच्या इथं आलेले आहे आणि अक्षय साहेब थोडा कन्फ्यूज आहेत. छटामाट. तर मित्रांनो झुडिओमध्ये प्रवेश केलेला आहे, पण खाली बघितलं तर पूर्ण टोटली लेडीजवाला माल आहे, त्यामुळे आता मी वरतीच आलेलो आहोत पहिल्या माल्यावर. आणि वरती बघितलं ना तर पूर्ण जेंट्ससाठी आहे बघा, भारी भारी कपडा आहे, कपडा काय क्वालिटीवाला आहे. पाचशे नव्याण्णव. शिर्के कपडा बघ, लगेच घेशील भाई, तुला तर छावा वाटेल, छावा.
घ्यायचं.
घेतस? प्राईस बघ इथे चारशे नव्याण्णव. बघ भारी, एक नंबर क्वालिटी, एक नंबर कपडा, फक्त पाचशे रुपये. शर्ट बघ, तेच काय फुल असते तर भारी वाटणार. ए मित्रा, ह्याच्यात फुलमध्ये नाही काय? क्वालिटी माल आहे झुडिओचा. तुम्हाला मी तर रिकमेंडेड करेन की झुडिओमधला माल घ्या, भारी वाला आहे बघा. चारशे नव्याण्णव, पाचशेमध्ये एक नंबर टी शर्ट. चल बघूया शिर्के, काय बोलशील शिर्के, काय बोलशील, तुला कसा वाटतंय म्हणजे कपडा कसा वाटतंय इथला?
कपडे एकदम चांगले आहेत आणि क्वालिटी.
बत्तीस. पॅन्ट बघ असले भारी आहेत. कितीला आहे भाई? हम्म, थांब टॅग बघून दे जरा. एकशे नव्याण्णव, दोनशे. शिर्के दोनशे.
बापरे, हा बघ तिथं.
समोर बघ फ्रंटला.
तू बघ, तुला पण बघ.
तर शिर्के छावा वाटतं सर, छावा
हे नको टाकू.
नाही. हे टाकणार आता मी, हे टाकणार भाई. लहान मुलांचे म्हणजे पाच ते चौदा वयोगटातील मुलांसाठी आहे बघा. भारी भारी टी शर्ट आहे तिथं. एकशे नव्याण्णव. हम्म, भारी, एक number. Try me not for sale. Okay बघा, ट्राय करू शकतो, इथे दिलेलं आहे डायरेक्ट. तीनशे नव्याण्णव. हा झुडिओचा स्पेशल ब्रँड असतो, तुम्ही बघितलं ना तर झुडिओचे कपडे आहेत ना, एकदम स्पेशल त्यांचंच ब्रँड असतो सर्व.
आणि प्राईस सातशे नव्याण्णव, रिटर्न ऑर रिटर्न. ओके, तर डिस्काउंट वगैरे काही नाही. आताच्या घडीला बघितलं तर शिलाईच पाचशे ते सहाशे रुपये आहे. काय भारी पॅन्ट आहे बघा, एक नंबर पॅन्ट आहे. शिवायला गेलं तर पीस आठशे रुपयाचा, शिलाई पाचशे रुपयाची, आठ पाच तेरा, तेराशे रुपये जातात. अशी गत आहे. एकशे एकोणपन्नास, तीन, एक नंबर सॉक्स. भावाचा अर्धा तास गेलाय कुठला शर्ट घेऊ याच्यात कन्फ्युजनमध्ये. बाकी फिक्स कर, चल घेऊन टाका, भारी आहे. अख्खी लेन त्यांनी चेक केली, पण त्याच्यात त्याला हा फायनल आता माझे शब्द होतो घेते, नाहीतर त्यांनी घेतला नसता. चल डन कर.
Three ninety nine.
तर मित्र आलो दोघाही सॉक्स आणि इतर मटेरियल घेतलेलं आहे थोडाफार. घ्यायचा होता ते काही इथं भेटला नाही. ट्रॅक वगैरे, जीन्स पॅन्ट, टी शर्ट वगैरे घ्यायची होती पण नाही भेटला. खाली तर ओव्हरऑल सर्व लेडीजचाच माल आहे बघा. असा हा Zudio. चला बिलिंग पॉईंटवर जाऊया. हे काय सिस्टीम असतात, तुम्ही तो काढलात ते काय सांगाल?
ते टॅग होता.
हा म्हणजे
टॅग होता तो बीप होतो.
ओके, ऑनलाईन सिस्टीम आणि पावती पण मोबाईलवरच. बिलिंग वगैरे काय म्हणजे पावती वगैरे भेटत नाही. चल घे. तर नक्की व्हिजिट करा, म्हणजे आहे चीप प्राईस आहे, म्हणजे रिझनेबल आहे. झुडिओमधून बाहेर आलो आणि हा बघा बेलापूरचा डीमार्ट, स्वस्तात मस्त काम. आणि इथे गर्दी जाम असते हो डीमार्टला, फुल गर्दी.
सेक्टर पंधरा.
सेक्टर पंधरा पूर्ण महिमा आहे, महिमा यात्रा आहे सेक्टर पंधराला. जॉकी काय पाहिजे ते सेक्टर पंधरा मध्ये आहे ना सर्व, असं काही नाही सेक्टर पंधरा मध्ये, एकदम टॉप डीप टॉप एरिया आहे. लेन्स कार्ड आहे बघा इकडे, लेन्स कार्ड, एकदम पॉश एरिया. तर मित्रांनो मगाशी Zudio गेलो होतो आणि आता गेलो होतो म्हणजे डिकॅथलॉन मध्ये, बाजूला डिकॅथलॉन आहे हा आमचं ऑफिस. डिकॅथलॉन मध्ये गेलो होतो आणि हा ट्रॅक घेतलेला आहे, हजार रुपयाचा ट्रॅक आहे मित्र. एवढा हाय क्वालिटी फक्त डिकॅथलॉन मध्येच तुम्हाला भेटू शकते. क्वालिटी पण तेवढीच आहे आणि प्राइस पण तेवढीच असते डिकॅथलॉन मध्ये. तर अशा पद्धतीने Zudio थोडीफार खरेदी करून आता आम्ही ऑफिसमध्ये आलो. तर शिर्के, कशी वाटली आजची व्हिडिओ आणि म्हणजे आजचा झुडिओची खरेदी कशी वाटली?
एकदम चांगली वाटली आणि Zudio पण चांगलं वाटलं. अं, चांगल्या क्वालिटीवाले, म्हणजे चांगले कपडे वगैरे होते Quality wise.
नक्कीच. आता नेक्स्ट टार्गेट काय, कॅथलॉन की डीमार्ट? कुठं आता नेक्स्ट पुढं कुठं जायचं?
आता डिकॅथलॉन बघूया.
डिकॅथलॉनला नेक्स्ट टाइम जाऊ. चला तर टेक केअर, बाय बाय.